नमस्कार. आज चिवडा बनवायचा आहे. चिवडा साधा सोपा असतो, पण काही गोष्टी अशा वापरायच्या की त्याला आणखी छान चव येईल. हे आता पातळ पोहे आहेत. दोन प्रकारचे पोहे असतात, जाड पोहे आणि पातळ पोहे. तर हे आपण पातळ घेतले. चिवड्यामध्ये मेन म्हणजे आपले पोहे भाजणं. पोहे असे छान कुरकुरीत भाजायचे म्हणजे चिवडा आपला कुरकुरीत लागणार. त्याच्यात आपण काजू बदाम किती टाकले किंवा मनुके किती टाकले किंवा कुठलीही वस्तू किती टाकली, शेंगदाणे किती टाकले, असं काही नाही. ते भाजण्यावरती आहे. तो आधी मेन कुरकुरीत झाला पाहिजे आणि मग चवीसाठी काही एक दोन गोष्टी त्यांनी आणखी चव वाढेल, असा आपला चिवडा आहे. तर आता आधी आपण छान भाजून घेऊया. तो तापवला आपण आणि आता मस्त चिवडा भाजून घेऊया. पोहे छान भाजायचे. पोहे भाजताना थोडा हात दुखतो, कारण ते सतत हलवायला लागतात. पण ते थोडा वेळ जरी असे शांत राहिले की ते म्हणजे आपण हलवले नाही की ते खालून असे करपायला येतात किंवा लाल होतात, थोडे ब्राऊन होतात. तर त्यांना आपण जराही ब्राऊन न होऊ देता छान कुरकुरीत करायचे. पहिली स्टेप ही आहे. आता तुम्हाला सांगू, हा चिवडा मी कधी शिकले, माझ्या साखर पूर्वी कसं लग्न असलं, साखरपुडा असला की चिवडा वगैरे बनवायचे, चिवडा लाडू, लाडू पण अगदी घरी बनवायचे. तसं माझ्या साखरपुड्याला चिवडा बनवायचा होता आणि ती आमची आईची मावशी ती बनवत होती आणि तिचं तेव्हा मी बघितलेलं, तेव्हापासून ती तेव्हा म्हणायची की पोहे चांगले भाजले ना की आपला चिवडा चांगला झाला. तर ते मी मेन लक्षात ठेवलं. बाकी काय एक दोन गोष्टी आपल्या ॲड केल्या, बस. असा छान चिवडा बनवा. मी सांगते तसाचा तसा चिवडा बनवा. चिवडा इतका टेस्टी लागेल याची गॅरंटी माझी. माझा चिवडा सगळ्यांना आवडतो. अगदी सगळे चिवडा, चिवड्यासारखा चिवडा, तुम्ही म्हणाल चिवड्यासारखा चिवडा त्याच्यात काय इतका म्हणणं, पण बघा तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, खूप छान होतो. असे पोहे सतत ढवळत राहायचे. मी ही स्टेप न फास्ट केली न स्किप केली, का तर तुम्हाला पोहे सतत कसे भाजायचे ते मेन कळलं पाहिजे. आत्ताच्या कोणी नवीन मुलींना करायचं असेल, आमच्यासारख्याचे हात दुखतात, तुम्ही सध्या करू शकता. आम्ही आता ती जवळजवळ 30-35 वर्ष छान केलं, पण आता हे आता शेवटी शेवटी 4-5 वर्ष जरा टफचे जातात, कारण इतकं हात हलवायला जमत नाही.
आणि छान जाड बुडाचा टोप असेल ना तर मस्त, मग काही टेन्शन नाही. पातळ असेल तर खाली काहीतरी असं गॅसवर पत्रा टाईप येतं बघा, तसं ठेवा. आणि असं दाबून बघायचं बघा, अजून नाही, अजून नरम आहे. दाबलं की अगदी चुरा झाला पाहिजे पटकन. ते आपल्याला दाबण्यावरूनच कळतं की आपला कसा कुरकुरीत झाला. नाही तर थोडासा तोंडात टाकायचा जर कोणाला जमत असेल तर, कारण काही काहींना नाही ते करताना असं तोंडात वगैरे टाकता येत. पण मी बाबा करते, कारण आपल्याला इतकं करायचं आहे आणि ते ठेवायचं आहे, द्यायचं आहे, तर आपण थोडं चाखू तेव्हा आपल्याला कळणार की कसं आहे. म्हणतात करताना चाखायचं नाही अमकं तमकं, ठीक आहे. शबरीने रामाला बोरं चाखून दिली, आपण काय चाखून बघायला हरकत आहे. चला, हा आहे एक मस्करीचा विषय. आता आपले छान पोहे झालेत भाजून, अगदी असे दाबल्यावर कुरकुरीत लागतात किंवा तोंडात घातल्यावरती आपल्याला कळतं की कसे झालेत ते. आता आपण एक चाळण घ्यायची, कारण पोहे भाजताना कुठे तुटून बारीक होतात किंवा आधी पोह्यांमध्ये कण असते, तर ते काढण्यासाठी आपण छान चाळून घ्यायचे, म्हणजे आपला चिवडा आता आणखी मस्त होईल. खाली ते मग ते नंतरचा चुरा किंवा तो आला तर तो तोंडाला लागणं नाही, तेव्हा आपण चाळण घ्यायची आणि आपले पोहे छान चाळून घ्यायचे. तुम्ही म्हणाल आधी चाळून घेतले तर नाही, एक तर आधी नीटसे चाळले जात नाहीत आणि नंतर मग आपले तुटले बिटलेले काय असतात ना ते पण आपल्याला यातून काढायचे आहेत. हे बघा किती बारीक पडतं बघा, असे छान चाळून घ्यायचे. असे भाजून चाळून सगळे पोहे आपण पहिल्यांदा घ्यायचे आणि चिवड्याची तयारी करून ठेवलीत ना तर तासाभरात चिवडा होतो. आता तयारी म्हणजे काय, हे आता पोहे भाजायला आपल्याला नाही नाही अर्धा तास जातो, अर्धा तास पाऊण तास. जेवढे आपले पोहे असतील जास्त तेवढा आपल्याला वेळ जास्त लागणार. अगदी हे 1 किलोचे पोहे आपण अर्ध्या तासात अगदी 40 मिनिटात होऊन जातात. आणि ही अशी तयारी असेल ना, सगळं आपण काढून ठेवलेलं असेल, असं खोबरं असं त्याच्या चकत्या काढून ठेवलेल्या असतील. आता ते डाळ होती चण्याची भाजलेली, ह्या मनुका, काजू, बदाम, हे याचं प्रमाण तुम्हाला किती हवं तेवढं घ्या.
तरी म्हणायला गेलं तर 1 किलो चिवड्याला आपलं 1.5-200 ग्राम शेंगदाणे खूप चालेल. बाकी वरून तुम्ही काही कितीही घाला. आणि 100 ग्राम आपली याची डाळ, भाजलेली डाळ. आता हे बघा, यात पहिल्यांदा मिरची अगदी बारीक कापून घेतली आहे. ही अशी तयारी ठेवलीत ना तर पटकन होऊन जाणार. मिरची बारीक कापली आणि हा कढीपत्ता आहे. तर कढीपत्ता काय केला, घरी आणला होता तो असाच बाहेरच ठेवला त्यांनी, तो असा जरा सुकला म्हणजे मग तळून पण छान येतो. आणि आता ही लसूण कोण टाकत नाही, तर आपण लसूण सोलायची नाही, थोडीशी अशी दाबून घ्यायची पकडणी. अगदी किती 1 किलोला बघा, मी 1.25 किलोचा चिवडा आहे, 4-5 लसणीच्या कांड्या घेतल्यात अगदी, म्हणजे त्याचा स्वाद आला पाहिजे असं. आणि कोथिंबीर स्वच्छ धुवायची आणि थोडीशी कपड्याने अशी पुसायची आणि बारीक चिरून ठेवायची, ती घ्यायची. कोथिंबीर आणि लसूण यांनी आपल्या चिवड्याला टेस्ट येणार आहे. आता आपण तेल घेतलं, तेल जवळजवळ आपल्याला पाव किलो लागतं. आधी आपण पूर्ण पाव किलो नको घेऊया, 150 ग्राम वगैरे घेऊया किंवा 200 ग्राम, नंतर थोडंसं घालायचं आपण सगळं कोथिंबीर वगैरे घालतो तेव्हा. आत्ताच ह्यातून सगळं तळून काढूया. थोडं तेल तापलं की पहिल्यांदा शेंगदाणे थोडे कडक असतात, तर आधी शेंगदाणे काढूया आपण. मीडियम टू हायवरती गॅस ठेवा, एकदम फास्ट पण ठेवू नका, पटकन करपतील. शेंगदाणे ब्राऊन असतात, थोडे डार्क कलर झाला की काढायचा. या सगळ्या गोष्टींना सतत हलवत राहाव्या लागतात, नाही मग एक तळून होतं एक राहतं असं होतं, एक अगदी काळं दिसतं एक अगदी असं, म्हणून सतत हलवायला लागतात. आता आपले शेंगदाणे असे ब्राऊन झाले, ते काढून घेऊया. पोहे आपण भाजलेले ठेवलेत ना, त्याच्यावरती सगळं तळून तळून काढून ठेवायचं. नंतर खोबरं घालूया, तेही थोडंसं लगेच लाल होतं कारण त्याचे आपण पातळ काप काढलेले असतात.
काजू, बदाम, मनुका या सगळ्या गोष्टीला काही प्रमाण नाही आहे, तुम्हाला जितकं हवंय तेवढं घ्या. हे अगदी मनुका म्हणजे लगेच पुन्हा द्राक्ष होतात तेलात घातल्यावरती, बाहेर काढल्यात की पुन्हा मनुका, ते पटकन होतात, त्यांना काय वेळ लागत नाही. असं सगळं तळून तळून जेवढ्या आपल्या वस्तू आहेत तेवढ्या आपण त्या पोह्यांवर काढून ठेवायच्या. आता डाळ घालूया सगळ्यात शेवटी. डाळ पण छान भाजलेली असते, पण तरी पण तिला थोडंसं क्रिस्पीपणा आला पाहिजे. थोडासा कलर बदलला की तिलाही काढायचा. असं सगळं आता सगळं आपलं फ्राय करून झालेलं आहे. थोडंसं तेल घालायचं राहिलेलं आपलं पाव किलो आपल्याला लागणार आहे. आता मिरच्या घालायच्या. मिरच्या थोडा वेळ लागतो कडक व्हायला, कारण ह्याच्यात जे मिरची असू द्या, कोथिंबीर, कढीपत्ता, ह्या सगळ्यातला पाण्याचा अंश आहे ना तो तेलात आपल्याला काढून टाकायचा आहे, कारण चिवडा आपल्याला ठेवायचा आहे. म्हणून मिरची पण छान कडक होईपर्यंत फ्राय करायची. आता मिरची थोडीशी बाकी असेल, थोडी झाली असेल, अशा वेळेला कढीपत्ता घालायचा. लसूण घाला. लसूण पण थोडी आपली कडक झाली पाहिजे. लसूण अगदी काळी करायची नाही, मग त्याचा विरुद्ध स्वाद होऊन जाणार. आता हे सगळं सतत हलवत राहायचं. कढीपत्ता, कोथिंबीर सगळं घाला आणि छान जरा कडक होऊ द्या तेलात. आता व्यवस्थित जवळून बघा. चमचा मात्र आपला सतत हलत राहायला पाहिजे. त्यातलं काय करपलं की आपल्या पूर्ण ह्याला त्याचा वास होऊन जातो पोह्यांना. असं सगळं हिरवं दिसतंय, काय काही काळं करायचं नाही. लास्टला बडीसोप टाका हे सगळं आणि हळद घालायची. आता हळद अंदाजाने घाला. कोणाकोणाची हळद जास्त कलर असतो, कमी कलर असतो, त्यामुळे ती काही चमच्यामध्ये सांगता येणार नाही. 2 चमचे टाका, 3 चमचे टाका, तुम्ही तुमच्या अंदाजाने टाका.
आता हे सगळं आहे ते आपण पोह्यांवरती काढून घ्यायचं आणि नंतर सगळे पोहे आपण त्याच्यावरती हलवून घ्यायचे. आधी हे सगळं काढून घेऊया. जे तेल राहील ते तसंच राहू द्या. तुम्हाला हळद किती वाटते कमी जास्त ती बघा. आता आपण पिठी साखर केली आहे, तेही तुम्हाला किती गोड हवं आहे त्याप्रमाणे ते किती थोडंसं टाकायचं असतं. एक आपले टेबलस्पून 4 आहेत ते मी बारीक पिठी करून घेतली आहे. पिठी करा, बारीक तुमची साखर असेल ते असं, पण ती नंतर जाऊन तळाला बसते, म्हणून आपण थोडी पिठी साखर केली तर पूर्ण पोह्यांना लागते. हे सगळं त्याच्यावर टाकायचं, म्हणजे आपले जे शेंगदाणे का जे काय चणे बिणे सगळे आपण जे घेतले त्याच्यावरती ना, त्या सगळ्यांना आपली ही मीठ साखर लागली पाहिजे. आता मीठ घालूया. मिरच्या पण तुम्हाला किती तिखट हव्या आहेत त्या बघा. पोहे आपण हाताने मिक्स करून नंतर टोपात टाकून ते पुन्हा असे हलवायचे, कारण पोहे आपल्याला छान चमच्याने काही हलवता येत नाही, त्यामुळे हे असे वरखाली करायचं, सगळं आपलं छान पोह्यांना लागून जातं. अगदी काविलता मारलात तर हलका हलका, नाहीतर हे असंच हलवायचं. आपला चिवडा तयार. नमस्कार. छान मस्त आहे. हवाबंद डब्यात छान भरून ठेवा, करून बघा.